नमस्कार श्रीदादा, काय करताय? हाय, बोला. झालं का जेवण? माझं झालं दादा जेवण, तुमचं झालं का? माझं जेवण झालं, कामाला बसले आता. तुम्ही काय करताय? ताई, बरं बरं बरं. काय चाललंय अजून? काय म्हणते वातावरण, पाऊस वगैरे आहे का? आहे का पाऊस पाणी म्हणलं? काम. अजून काय म्हणताय? माझं पण कामच चालू आहे. जरा लोड आहे ना कामाचा, त्याच्यामुळे. काय झालं का जेवण तुमचं म्हणलं? तुमच्याकडे आहे का पाऊस? हो आहे, बारीक आहे बारीक. सकाळपासून चालू आहे, आत्ता उघडला एक 2-2.5 तास झाले, म्हणजे संध्याकाळच्या टायमिंगला उठलो. कुठून आहोत श्रीकांत गावळे? श्रीकांत दादा नमस्कार, हाय. मी सोलापूर महाराष्ट्र. आपण कुठून आहात? मोहोळचे आहे मी. सुषमाताई नमस्कार. नमस्कार विक्रम दादा. श्रीकांत शशिकांत दादा, मी धुळे जिल्ह्यातील. बरं बरं शशिकांत दादा. Like done, thank you सुषमाताई. विक्रम दादा, जेवण झालं? हो झालं. तुमचं झालं का दोघांचं जेवण? काय करताय? माझं झालं. तुमचं झालं का जेवण म्हणलं? सुषमाताई, विक्रम दादा, तुमचं झालं? मयूर पवार वहिनी, जेवण झालं का? हो मयूर दादा, झालं जेवण. तुमचं झालं का?
तुमचं झालं का जेवण? पटपट सर्वांनी लाईक करा, कमेंट करा मस्त. बोला मंडळी. भाऊ कुठं आहे? भाऊ आहे, मोबाईल बघतात. झोप लागली त्यांना आज, झोपी गेलेत. सुनील काळे, हाय सुनील दादा, नमस्कार. हाय, बोला. बोला पटपट पटपट सर्वांनी. मॅडम कुठून आहात? किरण वाघमोडे. किरण दादा नमस्कार, मी सोलापूर मोहोळचे आहे. आपण कुठले आहात? काय दाजी कुठे आहेत? सुषमाताई, विक्रम दादा, दाजी आहेत, मोबाईल बघत बसलेत. वहिनी कुठे राहते? मयूर दादा, मी सोलापूर मोहोळचे आहे. आपण? किरण दादा, मिशन काम करता का काय? हा, मिशन काम चालू आहे. तुमचं काय चालू आहे? ओके सुषमाताई, विक्रम दादा दोघं पण आहेत ना लाईव्हला? बोला पटपट पटपट, कमेंट लाईक पण करा.
बोला मंडळी, पटपट कमेंट करा सर्वांनी, छान छान गप्पा मारा. सोलापूरमधून कुठून आहेत? मोहोळमधून दादा. कुठून ताई? मी मोहोळवरून. आशिष दादा हाय, नमस्कार आशिष दादा हाय. <laughs> हो या की दादा, देते शिवून.
कुठून आहे मॅडम तुम्ही? मी सोलापूर मोहोळची आहे. शिवदादा, आपण कुठून बोलताय? मी सोलापूर मोहोळवरून बोलते. आपण कुठून बोलताय? आवाज नाही येत आहे. येतोय का आवाज? हो, या या. बोला बोला, पटपट पटपट. लाईक पण करा सर्वांनी. चला बाय मॅडम, करा काम. मस्ती केली. ओके मी ओके दादा. आशिष दादा, बाय, गुड नाईट. तिकडे पाऊस चालू आहे का? हो शिवदादा, पाऊस आहे, पण आता एक 2-3 तास झाली जरा बंद पाऊस, नाही सकाळपासून चालूच होता. राजू पूल, राजूदादा कुठून बोलतेस? राजूदादा नमस्कार, मी सोलापूरची आहे. Exit exit exit. खूप पाऊस आहे सकाळपासून. जाऊ देत नाही पाणी. काय चेष्टा. सैयारा मूवी देख लो. नहीं देखनी, मैंने नहीं देखी स्वप्नील भैया. शिवदादा, आपण काय करताय? आवाज खूप येतोय. मशीन चालू आहे शिवदादा. काम करत करत बोलते. खरंच की ज्येष्ठ नाही मॅडम. हो. असू दे, असू दे.
मग आईला कामाचं नेट लागतं म्हणजे आई खवळणारच की हो. राजेश दादा हाय. राजेश पापळे, राजेश दादा नमस्कार. खूप दिवसात लाईव्हला आलात. लखन हाके हाय. लखन दादा हाय. राजेश दादा काय म्हणतात? श्री स्वामी समर्थ ताई साहेब, रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ दादा, तुम्हाला खूप दिवसांनी लाईव्हला आलात राजेश दादा. साथी हाय. ताई साहेब, मी नवीन आहे. आयडी नवीन आहात का तुम्ही नवीन आहात? नाव तर एकच आहे ना राजेश दादा. ह्याच्या आधी पण तुम्ही लाईव्हला होता. आशिष दादा, लय बेकार पाणी चालू आहे आमच्या विदर्भात. हा पाऊस असतो विदर्भात जास्त आहे वाटतं. मी पण तेच म्हणलं आयडी नवीन नाही तुमचे कमेंट करायची पद्धत सेमच आहे, मग लई ओळखू येतं. हम्म. मस्त. हा, पावसानं पाणी पाणी भरपूर होतं ना. मला पण सब करा. हो राजेश, सब केला आहे. Okay, thank you. Nitin Abore, Nitin दादा नमस्कार. हाय. काय करताय? झालं का जेवण? बरं बरं चाललंय, येतो मी. ओके, बाय आशिष दादा. नितीन दादा हाय. झालं का जेवण? छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह. लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, सर्वांना विनंती आहे. Exit. Thank you Rajesh दादा, thank you, धन्यवाद. तुमचे व्हिडिओ छान असतात. कोटी कोटी शुभेच्छा राजेश दादा, thank you तुम्हाला पण. रवींद्र वायर, नमस्कार रवींद्र दादा, हाय.
बाळ बरं आहे का ताईसाहेब? हो, खूप छान आहे बाळ. राजेश दादा, काळजी घ्या ताईसाहेब. हो, नक्की दादा. काळजी घ्या ताईसाहेब. हो, नक्की. अमित दादा नमस्कार. 9 number like done, thank you. Rajesh दादा काय म्हणतात? मी पायी वारीला गेलो होतो, परतीच्या वारीला होतो, पंढरपूर ते ओतूर. ओके. जेवण झाले का ताई? हो झाले दादा. तुमचं झालं का जेवण? हाय प्रवीण कुमार पाटील, हाय. अमित दादा, हो झालं आमचं. बर बर. राजेश दादा काय म्हणतात? ओतूर ते पंढरपूर ते पंढरपूर ते ओतूर पायी वारी अतिशय सुंदर झाली. छान छान दादा, छान. आज जरा निवांत आहे बहुतेक. काल सांगताय. हो का? आज नाही कुठलं निवांत आहे, काम चालू आहे. हॅलो निखिल दादा. अमित दादा काय म्हणताय अजून? बाय ताईसाहेब, काळजी घ्या ताईसाहेब. दाजीबा राम राम सांगा. हो नक्की. Bye bye. कालपेक्षा आज निवांत. <laughs> काल लय दगदग होती. आज तरी पण होती, पण एवढी नव्हती कालच्या सारखी. काल लय फिरलो ना, हे काम ते काम म्हणून. आज थोडस रिलॅक्स. बोला, कालपेक्षा आज निवांत. ओके, चालते, बाय सर्वांना.
सर्वांनी लाईक कमेंट करा. शुभरात्री शुभरात्री दादा. काम असल्यामुळे आज जरा. काम करून वेळ असेल तर लाईव्ह घेत आहे. बरं बरं दादा. काम महत्वाचे तर आहेतच. चालते, बाय मंडळी.